नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. गावाकडची संध्याकाळ झालेली आहे. कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. थंडी आहे बऱ्यापैकी गावाला आहे, तुमच्याकडे पण कुठे असेल नसेल तरी काळजी घ्या, कारण क्लायमेट चेंज होतं ना तेव्हा थोडंसं प्रॉब्लेम होतात आणि मग आजार पण वाढतं. आता मध्ये मी पंधरा वीस दिवस जरा जामजाम होतो, सर्दी पण थोडीफार होती आणि मग खोकला पण होता, पण आता सर्व ठीक आहे. तर गावाला मंडळी आलेलो तर बांधाचं काम पूर्ण केलं आहे आणि त्याच्यानंतर वाहतुकीसाठी येणारा जो काही रस्ता होता तो रस्ता पण इकडून मस्त आता पूर्ण झालेला आहे. तर रस्ता झाल्यानंतर चरी खणली घराची आणि त्याच्यानंतर मग आता गच्ची करायचं काम सुरू आहे. गच्ची म्हणजे बेस बनवायचा असतो तो, घराचा बेस बनवायचं काम सुरू आहे. तर आज मंडळी मी चाललेलो आहे मुंबईला. कसं आहे, इकडे राहावं वाटतं पण ऑफिसची कामं पण अडकतात, त्यामुळे मग मुंबईला पण जायला लागेल. तर मुंबईला निघायच्या अगोदर गावच्या घराचा एकदा अपडेट देतो. हा म्हणजे रस्ता आहे ना, असा आडवा आडवा रस्ता आहे. या रस्त्यानेच सर्व ये जा होईल, म्हणजे जे काही सामान असेल घराचं, फाडी, वाळू, सिमेंट जे काय असेल ते या बाजूने येणार. आणि इथे पण गेलं आहे, म्हणजे ट्रक उलटा लावला तसा पाठपर्यंत जाऊ शकतो आहे. हा बांधाचं काम पूर्ण झालं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ना, तर हे का ठेवलं आहे, तर आम्ही म्हटलेलं कसं माहिती आहे का, एकदा चौथऱ्याचं काम सुरू होते, चौथऱ्याचं एकदा काम सुरू झालं ना की असं नंतर पाणी वगैरे घालायला लागतं चार चार पाच पाच दिवस, तेव्हा मग हे जे आहे ह्याला असा राऊंड असा एक बांध घालायचा आहे काजूला. तर त्या कारणाने मग तिकडचं काढलेलं आहे, तिकडचं काढलं तर ह्याचा बेस जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं मग आम्ही तो बांध ठेवलेला आहे. बाकी जे बांधाचं काम होतं ते आतून आतून पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, या बाजूने पूर्ण बांधाचं काम कंप्लीट झालं आहे. छान असा बांध आहे, सर्वांना आवडलेला आहे. तुम्हाला बांध कसा वाटला नक्की कळवा. <laughs> तर बांधाचं काम झालं आहे. त्याच्यानंतर इकडे आहे ना, ही आपण चरी खणलेली, ही बघा या बाजूने दिसेल तुम्हाला, तर ही चरी मस्त अशी खणून झालेली आहे. तर याच्यामध्ये आहेत ना, चरीचं कसं असतं, जोपर्यंत खाली दगड लागत नाही तोपर्यंत शक्यतो खणलं जातं आणि त्याच्यामध्ये मग हे असे मोठे मोठे दगड टाकून हा बेस बनवला जातो. दगडं टाकल्यानंतर जी मध्ये तुम्हाला जागा दिसते ना थोडी थोडी, त्याच्यामध्ये चिखली करून टाकली जाते. म्हणजे चिखली गेल्याने कसं आहे, मग दगड आणि माती प्रॉपर अशी बसते. ओली माती असते ना, चिखली म्हणजे ओली माती, चिखल असतो तो, तर तो प्रॉपर बसतो आणि मग बेस तयार होतो. एकदा का बेस तयार झाला की त्याच्यानंतर मग चौथऱ्याला सुरुवात होईल. तर आता बेस बनवताना अर्धा बेसला तर मी होतो, पुढचा बेसला मी नसेन, कारण आता दोन चार दिवस गावाला असणार आहे, परत मी लगेचच येणार आहे. आज रविवार, तर मी शुक्रवारी वगैरे परत येईन गावी आणि त्यानंतर परत दोन तीन दिवस राहणार, असं कॅल्क्युलेशन करून मग यायला लागेल. जसं जमेल तसं गावाला येण्याचा प्रयत्न असेल आणि इकडचं काम पण उरकून घ्यायचं आहे.
संध्याकाळची वेळ आहे मंडळी, मस्त असा सनसेट पॉईंट आपला घराजवळचा. अजून सूर्यास्ताला बराच वेळ आहे, साधारण अर्धा पाऊण तास तरी आहे. आता लगभग साडेपाच वाजलेत आणि एवढा मोठा सूर्य दिसतोय बघा, एवढा मोठा. <laughs> म्हणजे सूर्यास्त पाहायचं असेल तर आमच्या गावापेक्षा सुंदर असं ठिकाणच नाही. आणि माझ्या घरातून तर एकदम एक नंबर सूर्यास्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा गावाकडचा छान असा परिसर, बांध बांध आहेत आमच्या गावाकडे, बांध बांध, कारण डोंगरात असणारं हे गाव आहे, त्यामुळे बांधा बांधाचा असा पट्टा आहे. हा बघा वरून असा जो सुरू झाला आहे तो खाली मग गोदडी, गोदडी म्हणजे असा खाली खाली भाग आहे. आणि आमचं जे घर आहे ते मध्येच आहे. मध्येच असल्यामुळे इथला जो व्ह्यू पॉईंट आहे तो एक नंबर आहे, पाहायला वगैरे छान वाटतं. आणि आता संध्याकाळची वेळ आणि मुंबईला निघायची पण वेळ आहे. परिसर बघतच बसावं असं वाटतं मुंबईला निघताना. जरी मंडळी मी गावाला जास्त ये जा करत असलो, आता तर म्हणा जास्त करतोय, पण जेव्हा घर आपलं इथे होतं तेव्हा पण ये जा जास्त होती, तरीसुद्धा मन भरायचं नाही, नेहमी असं जाताना वाटायचं नाही अजून एक दोन दिवस राहिलं पाहिजे. आताचं असं वाटतं की घर बांधूनच मुंबईला जावं, पण आपले लिमिटेशन्स असतात, कामं असतात, ते सगळं हँडल करून मग जायला लागतं. नाहीतर मग कसं इकडची कामं पण रखडतात आणि मग सगळ्या गोष्टी राहून जातात, त्या कारणाने जावं लागणार आहे. तर मंडळी जाता जाता असं वातावरण आपल्या घराजवळचं आहे, निघतोय तर येऊ तेव्हा थोडा नजारा वेगळा असेल, कारण हे जे तुम्हाला दिसतंय ना, एकदा चौथरा झाला, प्रयत्न असेल चौथरा होईल त्याच्या आसपासच इकडे यायचं, पण जर चौथरा झाला तर मग इकडे जरा मोकळं मोकळं वाटेल, कारण बऱ्याचशा दगड्या आतमध्ये जातील आणि ही काय माती वगैरे दिसते ना वरती, ती मग लेवलला जाईल, त्यामुळे मग तेव्हा जरा जास्त मोकळं वाटेल. आता सध्या सगळीकडे आपल्याला दगडं दगडच पाहायला मिळत आहेत, बऱ्याचशा दगड्या आल्यात हा बांध खणताना. बघूया, मोठा ॲक्च्युली हा पाच दगड्या आहेत, एक दोन तीन चार आणि काजूजवळची मोठी एक पाचवी, पाच दगड्या मोठ्या आहेत. बाकी तर ठीक आहे, बाकी दगड्यांचं काहीतरी करता येईल, पाच दगड्यांचं काहीतरी करावं लागणार आहे. म्हणजे काय करावं लागणार तर तोडावेच लागतील, त्याशिवाय पर्याय नाही, कारण असंच ठेवलं तर कठीण आहे. बघूया कसं कसं होतं आहे. चला मंडळी आता फ्रेश झालो आहे. ॲक्च्युली जरी गावाला आलो तर फ्रेश वगैरे होऊनच मग मी मामीकडे जातो, तिकडे आपण राहतो ना तिकडे जातो. म्हणजे कसं तिकडे आपला जेवला, थोडा पायरी बिरीकडे गेला की मग झोपला, असं सगळं चालू असतं. घर बांधताना जरी मी तिकडे राहत असलो तरी बराचसा वेळ आहे तो घराकडेच असतो. सकाळी सहा सव्वा सहा झाले की आपल्या घराकडे आला चुपचाप. असो, चला मंडळी निघूया आता. आता चाललेलो आहे मी वनगेवाडीमध्ये, तिकडे जरा पॅकिंग वगैरे करतो आणि मग निघूया. आपली आज गाडी आहे सेम साखरपा अर्नाळा, तर त्या गाडीने निघायचं आहे नालासोपाऱ्याला. काय काय करते, काय करते? होय होय, फुलं मस्त आहेत बघा.
छान एकदम फुलं आहेत आणि आबोलीला पण छान फुलं आलेत. ही बघा मस्त फुलं आहेत आबोलीची. बाकी चल ग, येतो मुंबईला. होय
तुझ्यात टाक पिशवी.
चालेल, चला बाय बाय. मग कधीपर्यंत इकडं?
उद्या सकाळी आजची गाडी.
थांबायचं थोडे दिवस बाई.
डबा नको, मी एक पोरगा तिकडे आहे ना.
होय होय. हां, डांब्यांसाठी धन्यवाद. आता हे ताईला पोचवायचे आहेत ईशला.
कशा धन्यवाद. हम्म हम्म त्या कधी जाणार?
असो चला उद्या स्टेशनला आले येतात का भाऊजी स्टेशनला?
तू जाशील का? फोन आहे? कशाला मला माहिती, मला माहिती तु- तुझं फोन आहे तुझं.
हां करतो त्यांना मी फोन, आहे माझ्याकडे नंबर आहे. ॲक्च्युली बंडल तात्यांची मुलगी राहते वैशालीताई, ती ईशला राहते नालासोपाऱ्याला. तर मग स्टेशनला बोलू किंवा मग सोडायला लागेल. पहिल्यांदा असं बरंच व्हायचं की भेट भेट द्यायची प्रथा भरपूर होती, आता कमी झाली जरा.
आणलं तू डांबे घेऊन चाललास कुणीकडे आता?
आणलंस ना आता मुंबई. होय चला मंडळी, पॅकिंग झालं आहे, थोडंसं जेवून घेतो. आपली बुकिंग जरी M S R T सीमधली असली तरी पण ते लोकं ढाब्यावरती थांबतात. ढाब्यावरचं जेवण कसं असेल काय असेल त्यापेक्षा घरातून खाऊन गेलेलं कधीही चांगलं. गरजच असेल तर मग थोडंफार काहीतरी खायचं, पण शक्यतो आता एकटा आहे म्हणून, नाहीतर मयुरी वगैरे सोबत असते तेव्हा मग घरातून आम्ही भाकऱ्या वगैरे नेतो. गाडी जेव्हा जेवायला थांबते तेव्हा शक्यतो गाडीमध्ये खातो आणि मग पाणी वगैरे पिऊन निवांत आपला पुढचा प्रवास. मग गाडी कुठे पण थांबवा, आणि जेवायला गाडी थांबली म्हणजे झालं. चला मंडळी, जेवण झालं आहे. तर निघता निघता आईच्याचा गावाकडचा कोरा चहा चहा पिऊया आणि मग निघूया. कसं आहे, गाडी तर येते सव्वा सात साडेसातपर्यंत, आपलं सातपर्यंत पोहोचलेलं बरं आहे. सातचा टायमिंग आहे तसं सात वाजून तीन मिनिटांनी, पण गाडी नेहमी उशिराच येते. चला मंडळी, सहा वाजलेले आहेत, तर आता निघालो आहे. हे स्वेटर घालण्याचं एवढंच मिनिंग, आमच्या गावी थंडी नाही आहे, पण खाली कापाचीवाडीमध्ये उतरलं की मग संगमेश्वरपर्यंत थंडी असेल. मुंबईला थंडी आहे की नाही माहिती नाही, बघूया जाऊन कळेल. सूर्यास्त अजून झालेला नाही बघा. मगाशी आपण फ्रेश होऊन घराकडे गेलो, त्याच्यानंतर आता निघालो, पण त्या पण सूर्यास्त झालेला नाही. दिवस आता हळूहळू मोठा होत जाईल, त्यामुळे मग सूर्यास्ताची वेळ पण आहे ना उशिरा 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 होत जाईल. तर बरोबर सहा वाजलेत बघा, सहा वाजता पण सनसेट नाही झाला आहे. आणि मध्ये आता एकाच महिन्यापूर्वी आपण आलो तेव्हा अशी वेळ होती की साडेपाच पावणे सहालाच काळोख व्हायचं पूर्ण. कृष्णादाचा काय फोन लागत नाही, तर त्याला सांगितलेलं सहा सहा वाजताला निघायचं आहे, तरी म्हटलं घरात जाऊन येतो एकदा.
गावाकडची खास पायवाट. अशा पायवाट आता कमी बघायला मिळतात, कारण बऱ्याच ठिकाणी पाखाड्या झाल्यात. पाखाड्यापेक्षा ही पायवाट जाम भारी वाटते. ओय काय करताव काय, बऱ्याच दिवसानंतर असा दिवसा उजेडी निघतोय असं वाटतंय रे. दिवसा उजेडी निघतोय कारण आता दिवस मोठा होत चाललाय ना. चल मग, हां येतो, हां लवकरच काळजी घ्या, धावपळ करू नकोस काय.
हा हा हम्म हम्म. नाही नाही.
हां, वस्तीची गाडी आलेली आमची, संगमेश्वर पाचांबे नरदवाडी.
सध्या गावाला एवढी थंडी आहे ना, नाकाने नद्या वाहत आहेत, गंगा यमुना जमुना काय म्हणतात ते.
हां, थंडी जोरात आहे.
आणि बाईकवर आलो होतो कॅमेरा द्यायला भावाचा गेल्या दोन दिवस.
सण. हां हां, झालं ना काम, झालं ना तुझं?
होय होय, thank you. माझा कॅमेरा बंद पडला.
जरा काम आलंय.
पहिला सगळ्यात माझा म्हातारा कॅमेरा ना, डी एस कॅनन एम फिफ्टी.
होय होय होय.
सगळ्या बऱ्याच आहे माझ्याकडे आहे, तुझ्याकडे आहे, निखिलकडे पण आहे.
हां, माझ्याकडे मार्क टू आहे, तुमचा जुना व्हर्जन आहे I think.
हा हा माझा पहिला पण एम फिफ्टीचाच आहे.
हां, एम फिफ्टीच. तर मग नंतर मी तुझा बघून घेतलेला ना, त्यांनी व्हर्जन नवीन आणला.
ब्लॉगिंगसाठी बरं पडतं. आणि म्हटलं जरा एक कार्यक्रम होता, बरं मी सांगितलं नव्हतं, माझ्या बाबांना पुरस्कार मिळाला नमन या लोककलेबद्दल, त्यांचे योगदान आहे.
हां हां, ओके,
सो चिपळूणला एक मोठं नमन लोककलेचा पुरस्कार समारंभ होता.
झालेला. हा येईल ना व्हिडिओ चॅनलवर, तो चॅनलवर व्हिडिओ येईल आज.
हा आज बनवलाय तो.
म्हणजे माझा व्हिडिओ तर कधी पडेल याच्या अगोदर तरी पण नक्कीच पडेल.
अरे माझे तुझ्याकडे पेंडिंग आहे, आता तू मुंबईला जातोयस आणि मी तू माझ्या घरी आलायस, तिथून मी तुझ्या घरी पण आलोय.
होय, हां, ते पण आहे बाकी अजून. <laughs> सगळं बाकी आहे,
सगळं बाकी आहे, म्हणजे एडिटिंग पेंडिंग आहे सध्या.
पेंडिंग आहे. असो, हा एक मित्र, नाव मित्र
असं माझा भाऊ आहे आर्यन फडकले.
आर्या भाडकले, भाऊच आहे का?
हा सगळे फडकले.
अच्छा, आर्यन. काल आलेला तो सूरज होता.
सूरज पहिला होता तो रोशन.
रोशन, रोशनला चांगलं ओळखतो. आता हे नवीन नवीन आहेत ना, नंतर ओळखेन असं.
हा अजून एक भाई म्हणून आहे, तो अंडरटेकर सारखा आहे.
अच्छा, मग भाई भाई अच्छा अच्छा, चालेल चालेल, भेटू मध्ये मध्ये.
हा हा अंडरटेकर सारखा आहे. तो माझा बॉडीगार्ड आहे स्पेशल.
ओके ओके, चला बघूया गाडी कधी येते.
<laughs> आरामात जा. तर बर्फ पडायचं फक्त बाकी आहे असं आता
जातो सावकाश. नाही, आम्हाला काय सवय आहे बाबा, आमच्याकडे काय नाही असलं तुमच्यासारखं, मस्त गरम गरम आहे.
न- म्हणजे आम्ही नद्या ह्याच्या बाजूला होतो आणि हा हायवे कधी नद्या नाले व म्हणतात पाण्याच्या साठ्यापासून जातो.
बाजूला राहतो. हां, जातोय, थंडी जाम.
ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी थंडी जाम. तरी पण तू पण टोपरं बिपरं घालून आलायस. मी आत्ता घेतले हे टोपरं, हे मोजे घेतले, तिथून इथे यायला संग म्हणजे तुरळवरून संगमेश्वरला यायला.
हां हां, नाही बरं आहे, गरज आहे त्याची, गरज आहे गरज आहे. चालेल, तू पण सावकाश जा थंडीत ना.
चालेल, हॅपी जर्नी, भेटू पुन्हा.
Thank you thank you, पुन्हा भेटू पुन्हा भेटू.
चला. अरे तुम्ही पण जाता हो?
<laughs> चे आठ वाजलेत आणि गाडी आपली काही अजून आलेली नाही आहे. ॲक्च्युली हे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे ऑनलाईन दाखवताना सहा वाजता ती साखरप्यावरून सुटते, सात वाजून तीन मिनिटाने संगमेश्वरला पोहोचेल असं सांगितलेलं आहे ऑनलाईनमध्ये. आणि इथे जेव्हा विचारलं मगाशी, गाडी उशीर झाला म्हणजे काय पण बोलतात. <laughs> मगाशी बोलतात की सात वाजता सुटते. फायनली पावणे नऊला गाडी आलेली आहे.
बराच उशीर झालाच गाडीला, मुंबईला जायला उशीर होईल. साखरपा विरार अर्नाळा. चला गाडी लागले, जावा सावकाश.
Happy journey.
Thank you. येईन लवकरच लगेच.
परत या लवकरात लवकर.
होय ला होय, काम सांभाळा.
सावकाश जावा, फोन करा आणि रडू नका.
ओके.
काय आरामात.
तुमचा सुखा सुखाचा प्रवास हो.
होय होय, thank you so much.
तुम्हाला शुभेच्छा.
जरा काळजी घ्या कामं करताना.
ओके.
दगड्याचं काम झालं आहे, बाकी आता छोटं मोठं काय असेल ते जरा
हो हो.
तर काय उचल दगड.
चालते.
चार दिवसात परत येतो मी. काय
चालेल, शनिवारला पाहिजेस.
हां, शनिवारला काहीतरी आहे ना,
आपला हे आहे माहिती आहे ना? हाय.
शुक्रवार.
शुक्रवारीच येईन मी सकाळी. हो,
हां, शुक्रवारी आहे, शुक्रवारी काम करू.
श शनिवारी काय आहे?
शनिवारी प्लॅनिंग आहे,
शनिवारी त्याचा काहीतरी प्लॅनिंग आहे, बघूया. चालेल, चला.
ते लवकरच समजेल तुम्हाला.
Okay, bye.
Bye bye bye. चला मंडळी, गाडीत चढलो आहे, तर आता काय शूट जास्त करता येणार नाही. बघूया मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा जमेल तसं करूया. गाडी ऑलरेडी सव्वा तास उशीर आले, म्हणजे साडेसातला येते, ते पावणे नऊला आले. माहिती नाही किती वाजता सोडेल आता नालासोपारामध्ये. रात्रीचे पावणे एक वाजलेत आणि आपण आलो आहे मानगाव डेपोमध्ये. मानगाव डेपोचं पण काम एकदम जोरदार सुरू आहे. सगळीकडे ॲक्च्युली बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत ना, त्याचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे. सकाळचे पावणे पाच वाजलेत आणि गाडी आता खोपटला थांबली होती ठाण्याला. तर इथून आता आपण निघालो आहे पुढे नालासोपाराच्या दिशेने. गाडी अजूनपर्यंत तरी वेळेवर आहे, आता पुढे बघूया. म्हणजे ज्याप्रमाणे गाडी संगमेश्वरला उशीर झाला होता त्या प्रमाणात तरी बऱ्यापैकी टायमिंग रिकवर केला आहे. आता पुढे ट्राफिक मिळालं नाही पाहिजे. ट्राफिक नाही मिळालं तर लगभग साडेसहापर्यंत तरी आपण पोचू. सकाळचे सहा वाजलेत. फायनली आपण आलेलो आहे नालासोपारा डेपोमध्ये. म्हणजे खूप लवकर आलो त्या मानाने. अवनी पप्पा आले. ये ढिंगरी के ढिंगरी के ढिंगरी के. कोण आलं रे? हम्म? कोण आलं ने? हम्म? कोण आलं? मग तू कुठे गेलेली? आईकडे होती. कुठल्या?
दीदीकडे दिली दीदी का
मोठ्या आईकडे मोठ्या आईकडे गेलेले.
दीदीकडे पण गेलेली.
दिली.
हम्म.
ती काल इकडे खेळायला गेलेली दीदीकडे, ते सांगते.
अच्छा बाजूला.
तेजकडे.
अच्छा अच्छा.
बरेच दिवसांनी भेटले सगळे, चार पाच दिवसांनी.
हम्म. गणपती बाप्पा,
माया
मंगलमूर्ती,
माया
मंदिर मामा की, साई बाबा की जय श्रीराम,
दे जय देशाव
जय श्रीराम.
देशाव
ओम
ओम नमः
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवा. हे काय आलंय?
काय आणलंय? खाऊ आणलंय, खाऊ आणलंय.
खाऊ
हे तांदूळ आहेत.
तांदूळ.
हां ओके,
ओके. मला खाऊ नाही येत आहे.
आणलाय खाऊ.
आणि
मग तोंड धुतलं की देणार खाऊ. हां ब्रश करायचं.
ब्रश करायचा.
हां ई हां ते आहेत शेवग्याच्या शेंगा. काय आहे आता अवनीसोबत आहे ना बडबड सुरू राहील थोडा वेळ, कारण गावावरून आलो की मग अवनीसोबत जरा मस्ती लागते.
चपाती
अरे वा, चपाती आणली, बनव.
मी ते बाप्पा बोलवते.
हम्म, बनव बनव बनव.
हा बरं.
हम्म. प्रवास मंडळी छान झाला गावाकडचा. थोडी गाडी उशिरा आलेली पण बऱ्यापैकी टायमावर आली नालासोपाऱ्याला.
हे काय आहे? ओय, हे काय आहे?
हां काय आहे? स्टिकर.
चिकन.
चला मंडळी, तर काय अवनीशी आता काय गप्पा गोष्टी सुरूच राहतील. आता ऑफिसला पण जायचं आहे, पटापट आवरावर करतो.
मला बोलतो ते बोतल.
हे घे बॉटल तुला.
अरे अरे हे काय आहे?
तर थोडा पसारा आहे आजूबाजूला, तो इग्नोर करा, कारण हां काय आहे?
ये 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 हे काय आहे? Chicken.
Chicken, ice cream.
हे हे दुसरं काय आहे?
ये राजू ये.
जा आणि ब्रश करायला जा.
kokan.
अवनी आता गेले ब्रश करायला. <laughs> बडबड अवनीची एवढी, सगळं सांगायचं असतं, काय केलं काय नाही, काय आणलं काय नाही आणलं, सगळं सांगायचं असतं. तर अवनीशी गप्पा गोष्टी चालू राहतीलच मंडळी. तर आता चहा वगैरे पिऊन ऑफिसला जायचं आहे. ऑलरेडी साडेनऊ वाजले, उशीर झाला आहे, कारण शक्यतो मी नऊपर्यंत ऑफिसला पोचतोच. आज कसं ट्रॅव्हलिंग म्हणून आलो आहे तर जरा उशीर झाला आहे. आता निघता निघता दहा वाजतील पोचायला ऑफिसला. आता ऑफिस जवळ असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला मंडळी, आलो आहे आता मुंबईला. आता थोडे दिवस राहणार, दोन चार दिवसच राहणार आहे, लगेच निघायचं आपल्याला, कारण पुढे चौथऱ्याची कामं आणि बाकीची कामं पण पेंडिंग आहेत. तर जसं जसं जमतंय तसं तसं मुंबई गाव मुंबई गाव करावं लागणार आहे घर होईपर्यंत, आणि बाकी वेळेस मग काय आपण निवांत जातच असतो.
असो, चला मंडळी, प्रवासाचा व्हिडिओ होता. काही जास्त प्रवासाचा दाखवायला स्लीपर होतं. आपली जी साखरपा अर्नाळा गाडी आहे त्याच्यामध्ये पाठच्या स्लीपरला कोणी कधी बुकिंगच करू नका शक्यतो. काल एमर्जन्सी होती त्यामुळं मग ती बुकिंग पहिल्यांदा मी पाठच्या एकदम शेवटच्या स्लीपरमध्ये होतो आणि खूप भयंकर आहे ते, म्हणजे असं असं पाठी शेवटी पनवेलला एक दोन जण उतरले तेव्हा मी खाली आलो आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास सीटरवर. सीटर ओके आहेत त्यातल्या तर, कारण सीटरमध्ये मी गेल्या महिन्यात शेवटच्या सीटला पण प्रवास केलेला आहे, पण सीटरचा प्रवास ठीक आहे. पण एक्झॅक्ट जर तुम्हाला बुकिंग मारायचं असेल ना, स्लीपर एवढं कम्फर्टेबल नाही आहे. सीटरचं पण कसं आहे माहिती आहे का, पहिल्या सहा सात सीटमध्ये जर तुम्हाला जागा मिळाली म्हणजे सहा सात रो रोमध्ये तर चांगलं आहे, नाहीतर मग इलाज नसेल तर शेवटपर्यंत ठीक आहे. पण पण जी स्लीपर आहे, स्लीपरवरती ज्या शेवटच्या सीट्स आहेत त्या काय भयंकर आहेत. असो, गाडी शेवटी प्रत्येकाचा वेगळे अनुभव असतील, पण माझा अनुभव मी नेहमी सांगत असतो. तर काल गाडी उशिरा आली पण त्यातल्या त्यात वेळेवर नालासोपाराला पोहोचली. सहा वाजता आपण घरी आलो, झोपलो वगैरे, आता फ्रेश वगैरे झालो आहे, जरा आवनीसोबत टाईमपास झाला आणि आता निघालो आहे ऑफिसला. तर चला मंडळी, घराचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येतच राहतील, पण तात्पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.